हो का, नमस्कार भावा बहिणीनं. हो का, पोरगी दुधा बर काटे शेवच्या चकल्या खाती या. कशी कशी काय करायचं सांगा तुम्ही. आ
लय भारी लागतंय.
अरे काय ही धंद आ? आणि एक तर हो का अशी बाहेरच खाते, नरडी दुखायला लागली, कुठं काय करायला लागलं की माझं ही दुखतंय आणि माझं ती दुखतंय, नरड्यावर बुकी टाकते. आता काय दुखतंय म्हणून सांगितलं की बघितलं खाण्याची पद्धत.
लय भारी लागतंय मम्मी.
पिया, मसाल्याचं जी सामान आणलेलं होतं त्याचा जी खडा मसाला हा का भातावरीच उडावला का काय तो?
नाही.
आहे का मसाला?
आहे की.
चटणी करायची, चटणी कालवणाची. मसाला संपलाय मसाला. काय सांगावं तुम्हाला, हाय ती बरं आहे. हो का, आता दळणं भरडणं आणल्यात दळून आणि हो का पैसा आल्या तर तीस रुपये माघारी दळाय दिलेलं. अंडी आणावा म्हणलं तर सात रुपयाला अंड झालं या बायलार गावरान तर दहा रुपयाला. कशी झक मारावा. ही आली आज पेपर झालं साळतनं.
बोलायला लागले.
लय म्हणती आता पेपर लिहून आली या. आता ही जी एलिमेंटरी झाली ती डबा डुबा मोकळं बघ, ती पिठ कुठं वतून ठेवायला. लय नाही आणलं ह्या वेळेस, काय दीड दीड पायल्या दळून आणलं. एक आणलंय दोन पायल्याचं गहू आणि एक आणलंय. आता तर काय, आता तर संध्याकाळी काय काय भाऊ बहीण म्हणत होती संध्याकाळी काय बेत बनवणार पूनम ताई, पण आता काय संध्याकाळी काय बेत बनवायची काय इच्छाच नाही बघा. आता या तर टमकीवाणी बसल्या फुगून, राहिली मीच. हा ही बसली फुगली, ती फुगली, ती फुगली, राहिली मीच. आता मी चहा पाणी पिते न गप झोपते अंगाव घेऊन गारट्या गुरट्याची. काय करू?
करायचं करा लागली एखादी भाकर तयार करा.
हा हा मा नाही नाही मला नग,
एखादी भाकर तयार काय
भूक नाही मला.
दूध आहे ना ग?
गॅस जोडलाय ना बापानी?
हा.
हा सांडव खाली, सांडव सांडव. अशा मुंग्या झाल्या पाहिजे, टचा टचा चाबल्या पाहिजे त्या, टचा टचा. ती लाव खिडकीची जाळी. काय तर भावा बहिणीनं लय वैताग दिला. दोन दिवस झालं शिलाई मिशनीवर बसली नाही, चार पैसे बुडालं. काय सांगावं, हाय ती बी गेलं. त्या दिवशी या पुरीला भरलं पाच हजार रुपये. काय सांगावं,
लवकर
हो बाय.
वैतागला जीव, वैतागला म्हण जीव.
मम्मी काच लावू का?
दोन हजाराचं.
लईच रगील झाल्या भावा बहिणीनं पुरी, काय सांगावं. या का आता उलसक डोकस फिक्स विचारला आता मगाशीच, लय गुतुडा झाला होता. आता ही केस बी पांढरं पडायला लागलं. आता काय म्हातारी झाली भावा बहिणींनो.
आणि एक दे ग. हॅलो तुम्हाला.
उगच दुर्जुला आणि ह्या काय थंडीच्या दिवसात उगच केस ह्याचा चिडियाचा घोसला होतो यावं, काय सांगावं. चिमणीचं घरट चापून चुपून येण्या घालाव्या तर उंदराच्या शिफ्टी वाणीची येते येणे, काय सांगावं. हाय ते बरं.
अग माझी किती जाड ती.
माझी ती उंदराच्या शिफ्टीवाणी, माझी एक ह्याच्या निम्मे येते बघा, एक इनी ह्या आणि इनीच्या निम्मी इनी येते या. अहो लय दाट घन बाल होत भावा बहिणीनं माझं.
घनबाल होत घनबाल.
आ ओ दाट दाट घने घने बाल होत. पण काय आहे भावा बहिणीनं, त्या पार्लरवालीने मला आमंत्रण दिलं व ती मला म्हणली पूनमताई तुमचं आपण टेप कट करू.
ते
आणि कसेच पैसे नाही घेतलं, पाणी नाही घेतलं, म्हणूनच हो का फुकटचं काय हजम होत नाही माणसाने, म्हणून घेऊ नाही करू नाही. तुम्हाला सांगती आता मला मस्त लय पार्लरवाल्या बोलावतात, पूनमताई तुमचं फोटोशूट करायसाठी मेकअप करायला या आमच्या पार्लरला भेट द्या. पण हो का एक दिवसाचा मेकअप होईल आणि जिंदगी भरच्या फोड्या होत्याला असल्या. त्याच्यामुळे मी भावा बहिणीनं पार्लरात मेकअप करायला जात नाही. आता तुम्हाला सांगते ना, पार्लरात गेली केसाचं हेअर बनवायला आणि हो का केसाची शिपुरी झाल्या ती, काय सांगू तुम्हाला, कसलं ना मी केस होत माझं हो का, मोठाची मोठं दाट घन घन बाल होत हो का.
बस ना ग. मी तिला दिल्या.
मस्त पैसा नाही घेतलं, पण काय करता, हाय ही बी कापू कापू टाकलं आणि बनवला कसला कट, हेअर कट. काय बाय त्या खेसाला कटाला करायचं या
तिचा काय जीव तार मारतो एवढा मी तिला दिली.
काय गे, अगं काय लावल्यात तुम्ही नाटक. बोंबील सुंबील करून खावा म्हणला जीवाला, अंड कुंड खावा म्हणलं पण आणलं माघारी बघा, सात रुपयाला होतं अंड, कोंबडीचं अंड.
अगं.
आता बघू उद्या फिंद्या काही काय.
हे ठेवू
तर काय खावा जीवाला तीच कळना.
तिकडं
चटणीच नाही, मसालाच नाही, काय सांगाव भाऊ.
ठेवू
अगं ग बसा की, का तुम्ही माझं डोकं खाताया?
मग हे घे. कुठं खाल्लं?
दणक टाकीन मी दणक.
हा ते ठेवू.
ए धर ग, ए धर ग, ही चार पैसे ठेवू जीवाला तेवढंच पत्याला
दाखव मी ठेवते.
नको. खाली झाडून काढायचं ती खाल्लेलं करा करा सांडलेलं.
एक दोनच येत.
करंजाचं पीठ मळलं असतं तर नसत्या करंजा केल्या.
करंजा.
अय ती मिरच्या आणायचं ध्यानातच नाही, पप्पा आणणार होते शूटिंग मधून
नाही. धर धर
काल.
मी म्हणलं ह्याच मिरच्या वाळाय घातल्यात का काय कोणाच ठावती नाही तवा म्हणते मिरच्या आणायच्या ध्यान ह्या मसाल्याच्या. चला भावा बहिणीनो, आता दोन दिवस झालं काय शिलाई मशीनवरच बसली नाही बघा, आणि आता बसणार बी नाही मी दोन दिवस अजून शिलाई मशीनीवर. लय वैतागलाय, काय सांगावं जीव झंपार शिव शिव वैतागलाय जीव. आराम करणार हो का, आज चूल बी नाही पेटावली. ही भांडी रेकला लावून टाका, कळलं का? कळलं का? जरा टायमाची टायमाला जिथली तिथं काम करीत जावा. तुला काय सांगते मी, तू तर साहेबीने म्हणीच बसतीच आणि शायनिंग हानतीच.
तोंडी लावते मी.
झोपलाय.
आणि ही गोदाडे अशा नका ठेवीत जाऊ, ह्याच्यात ठेवत जावा की जागा आहे ह्याच्यात.
हा रोज काढायचं का मग गादी काढायची करायचं.
एवढा कटाळा येतोय का?
हा सांग की.
बघितलं का ती गोदाड्या गादाड्या एवढ्या जागा आहे ते ठेवाय तरी ठेवा ना ते आतमध्ये.
शिवने इथलं झाड आता हातरून का टाकायचं आपलं
फुगले आता ढेकणावाने, आता हातरून टाकायचं ती.
आणि झोपायचं.
मी काय खाऊ ग?
मम्मी मला भूक लागली.
तुला कशाने भूक लागली? आताच तू खात होतीस. उलसक मसाले भातच आता मला तूच बनव छान.
मला पण खायची या.
हा
मला पण खायची.
खायची त्या दिवच्या सारखं करू नका. भगुलभर भात चवना धव पाचाची चव नाही केली त्या भाताला, पाचाची.
हम्म.
उपाशी मी तर झोपली.
तिची चुकी आहे.
ए मी काय चूक केली? मी अगं एवढं एवढं ती बघूला आधीच ठेवल्या का नाही ग, तर तेवढं तांदूळ नीट केलं. ही काय म्हणली अजून तांदूळ टाक,
तिच्या कुठं चुका होत्या तुला माहित आहे ना?
ती म्हणली अजून तांदूळ टाक, मग मी टाकलं. माझी काय चूक त्याच्यात?
मग चाटून बघायचं ना तो रसा भाजीचा.
हम्म.
हा चाकून बघायचं ना.
नासधूस नासधूस. अहो किती मोठा भाऊ बहिणीनो कसला ना मी तांदूळ. हा रात काल बापाने काल बापाने बाजार काय काय आणला?
पण तुम्ही बी खाल्लं नाही आहे ना? तुम्ही बी खाल्लं नाही आहे ना?
ए गप, काल बापाने बाजार काय काय आणला?
ढोबळी ढोबळी मिरची, मेथीची भाजी, वांग, बटाट, टमाटर.
अजून
टमाटर नाही, टमाटर मी घेऊच नाही दिलं पप्पाला. पप्पा पप्पाला म्हणलं पप्पा हाय तर घरात.
का नाही टमाटर घेऊ दिलं तो? आहे ते टमाटर.
हा, पण कोण खात
आणि मग आता झणझणीत
ए, झणझणीत नाही.
नाही त्याला काय.
मग
भात.
म्हणजे भातात टाकायला लागतं टमाटर.
भातच की मग
हा, मला वाटलं टमाटे टाकले.
तिथंच करावा चुलीवर. इथं लय राडा, किचन वाटा तसा ठेव चाल, साफ सुद्धा करायचा नाही तुम्ही.
अगं अगं मम्मी, आता लय थकले मी.
मम्मी
तू पण थकले, ती पण थकले, ही बी थकले, माझे पोटच थकले नाही.
मी नाही राहिले, मी थकले नाही.
अगं ती आले ना, मी लय उशिरा म्हणून.
चला भावा बहिणीनो, हो का भेटलं तर खायचं, नाही तर आता उपाशी राहायचं ठरवलंय मी. काय करता मग आता?
जाऊन दे.
कसली असली चॉकलेट आहे सगळ्या नाकात
दे इकडे मला.
आता मस्त वांग्यातलं बोंबलातलं वांग करायचं होतं का बोंबीलच करू काय नो?
दे मग मला.
वांग्यातलं बोंबीलच करते भावा बहिणीनं.
अय मम्मी, तुझं काय दिसत वेगळं वेगळं. हा बोंबीलच करते.
अगं ते तसंच होतं ना, मला तसंच होतं अहो भावा बहिणीनो, काय सांगू तुम्हाला.
हा मसाले भात भात भात. हा वांग्याचं भरभर.
ते काय होतं मला माहितीये का, खाऊ वाटतं काय बी, हे खाऊ का ते खाऊ, ते खाऊ का ते खाऊ, आणि खाया गेलं की जीवाला वैताग आल्यावानी होते, कटाळाची येते.
दे चॉकलेट. दे ना चॉकलेट.
खायचा.
काय
पिठ आहे ना पिठ बरं का पिया, पिया अपूर्वा, ती पिठ दोन्ही बी आहे ना डब्यात भरून ठेवा, गव्हाचं एका साईडला, आणि उद्या एका ती जा बाज
भैया,
ओ नाही भाजली.
ज्वारी ज्वारी आहेत ना ती भेटलेली, ती ज्वारी आहे ना, एवढं ज्वारीची भाकर तर कोणाला आवडत नाही हो का, खात नाही ती ज्वारीची भाकर.
तुझी नाही ती माझी.
टोम्या सुद्धा खात नाही, टोम्या टोम्याला सुद्धा वास घेऊन साईडला होतो ज्वारीची भाकर. आणि डॉक्टर लोक सांगते ज्वारीची भाकर खा, पचनास हलकी असते.
तू खा, आम्हाला नको, मला नाही आवडत जास्त.
आणि ही पोरगी तर तोंड सुद्धा लावत नाही हो काही बारकी ज्वारीच्या भाकरी, तिचा बाप. मग आता तुम्ही सांगा करायचं तर काय करायचं? ह्यांना जी पौष्टिक आहे जेवण ती नको वाटतं या, आणि ज्या ज्यातून आहे ना ह्यांचे हाड हाडकं ना हाडकं पिंज पिंज होत्यात, असं जेवण पाहिजे, बटाट पाहिजे ह्यांना, वांग पाहिजे.
आता तूच मम्मी घातलंय आम्हाला खायला बारक्यापासून बटाटा वांग.
मग ते
मग आता बारक्यापासून तुला डल्या घालत होते पण तो खाल्ल्याच नाहीत ना.
मला नाही आवडत डाळ्या.
हा
आम्ही चवीने
आम्ही वांग्या बटाट्या मोठं झालोय भावा बहिणीनो, काय सांगायचं तुम्हाला. आता आमचं नव परिस्थिती तशी होते वांग्या बटाट्याशिवाय आम्हाला दुसरं भेटतच नव्हतं काय खायला. ती आम्हाला सवय लागली, आता आमचं शरीर सुद्धा तीच मॅच करून घेत आहे. दुसरं जर काय खाल्लं ना तर आमच्या शरीराला मॅचिंगच व्हायना झालं या.
दुसऱ्या दिवशी ब्या ब्या ब्या.
दुसऱ्या दिवशी आमचं पोट दुखल, उलटे येते, हे डल्या डुल्या कुठं काय असं जर काय खाल्लं ना तर आम्हाला ते हजमच व्हायना झालंय, अंड कुंड. आणि वांग बटाटा मात्र आम्ही किती बी पोटभर खाल्लं ना तरी आम्हाला काय होत नाही.
बघुलभर जरी खाल्लं तरी उलटी बिलटी येत नाही.
<laughs> येणार नाही काय नाही. आणि कसलं बी वांग्याचे जे काय काय माणसांना वांग खाल्लं ना की असं पावसाच्या ह्याच्या दिवसात त्यांची पोट दुखते, ती आमची पोट नाही तर दुखत.
फक्त
आम्ही किती बी वांगण बटाट खातो, पण आम्हाला डाल्या खाल्ल्या, अंडी खाल्ली, तुम्हाला सांगती मास ही असलं जे पदार्थ आहेत ना ही खाल्लं ना आम्हाला हमखास काहीतरी प्रॉब्लेम होतो. आता लांब नाही तुमचं दाजीलाच मी टांगड्या आणायला लावते कोंबडीच्या. आदल्या दिवशी टांगड्या खाल्ल्या की दुसऱ्या दिवशी माझं पोट दुखलंच, असं होतं बघा. अंड खाल्लं की दुसऱ्या दिवशी पोट दुखलंच.
आम्हाला तर मासा खायची माहिती नाही.
कसा खात्यात?
कसं काय का?
कसंच खात नाही, आम्हाला माहितच नाही मासा कसा.
चला मग भाऊ बहिणीनो, आता काय आहे, आता करते वाटतं व उलसक बोंबलात वांग, वांग्यात बोंबील,
बोंबलत वांग.
वांग्यातलं बोंबीलच आज खाऊ वाटलंय माझ्या जीवाला.
जीवाला खाऊ वाटलंय का?
जीवाला उद्या खाऊ ना,
माझ्या जीवाला वांग्यातलं बोंबीलच खाऊ वाटलंय अहो भाऊ बहिणींनो.
उद्या खाऊ ना.
बरं मसाले भात करा चांगला झणझणीत जरा खाऊ दे जीवाला.
काय नुसतं नैवेद्य आता परत म्हणशील मला आता हीच खाऊ वाटलं हीच करा.
नाही उद्याच करते वांग्यातलं बोंबील, ती हिरव्या मिरचीचं वांग्यातलं बोंबील करावं लागल उद्याच्याला. आता मसाला करूच तर काय, मसाल्याची झणझणीत कालवण नाही.
उद्या हा.
आणि तुमच्या दाजीला तर पटत नाही
मग मसाला केला की तुटून पडायचं.
कुणाला खायची कुणाला खायची त्यांनी घ्यायची.
मग हिरव्या मिरचीचं कुणी खायचं नाही. आता उद्याच्याला मटकी आहे.
दिना मला दे मला.
दे ना मला.
कुणालाच नाही.
अगं काय सांगू,
काय सांग की काय सांगाय.
वेगळा वेगळा पदार्थ आता मस्त भाऊ बहीण म्हणतात पूनमता वेगळा वेगळा पदार्थ बनवून खावत जावा.
अ, मला ढोबळी मिरचीच लय खाऊ वाटली.
जण करून खा. कर आणि भाकरी बी कर.
मला येतच नाही ना.
ते इडल्याचं तरी करायचं, बोलच्या कवा मावा इडल्या फिडल्या आणि लय नाही करायच्या, उगं उलिशे एवढं वाटीभर ती करूनच ठेवायचं, म्हणजे डायरेक्ट आपलं कालवून.
काय बाबा, इडल्या तर आता खाऊच नाही वाटत मला. मला पिझ्झा खायचा एकदा.
खाऊन बघितलं की आपण.
मग कर की एखादा भाकरीचा रोट कर तुला कापून खाऊन दे.
मम्मी, आपण आणलेला पिझ्झा गॅदरिंगला आमची गिरी
आम्हाला खाऊ सुद्धा वाटला नाही.
कसला तरी सुगर लागायचा, पप्पानीच खाऊन टाकला सगळा.
काय बी बाया लागत कसलंच लागत होतं बाई ती, काय तर खुजा लागतो.
हा, माझी मैत्रीण पण म्हणली की लय घाण लागतो, मी एकदा खाल्लेला.
आम्ही कवा जिंदगीत नाही खाल्लं. चला भाऊ बहिणींनो जाते आता, बाय बाय करते. आता सकाळीच इडीव टाकला होता, आता बियात बियाताचा इडीव नाही टाकायची बरं का. आता मसाले भात केला तर टाकीन बाय, लिकी करायच्यात माझ्या मसाला भात.
लीकी माझ्या करतेला आता झणझणीत मसाले भात उलिसाच करायला होती. मसाले भात मीच खाणार ना आता.
जास्त केला की कोण खात नाही आणि थोडा केला
जास्त केला की कुणी खात नाही, थोडा केला तर सगळी तुटून पडते ती, वेगळा नियम आहे.
आणि मग पुरतच नाही.
आणि जास्त केला तर कोणी खातच नाही.
तसाच पडतो.
त्याची एक सिस्टीम असते का नाही भाऊ बहिणींनो, टेस्ट असावा लागते त्याला. कोणती बी गोष्ट टेस्टी असली तरच माणूस तुटून फुट फुगूस तर खात. आणि जर एखाद्या गोष्टीला जर म्हणजे एखाद्या ह्याला टेस्ट नसली तर माणसाला किती जरी भूक लागली तरी तो खात नाही. म्हणजे एक सिस्टीम असतं. सांगा जरा ह्यांना सिस्टीम.
मला आहे ना बघ, भात बघितला ना लगेच कळतो.
वाटाणा आणला नाही.
मम्मी हो, मला भात बघितला ना लगेच कळतो तो कसा झालाय
हम्म.
असं का?
काय नाही. त्याची वासच लय कसलं तरी येते.
असं का?
भात लय फडफडीत करायचा नसतो, त्यात थोडं पाणी ठेवायचं, तेव्हा भात चांगला लागतो खायला.
त्या दिवशी बघ कसा झालता.
तर चला भाऊ बहिणीनो, लय झालं बिल, करते बाय बाय आता सगळ्यांना.
मी कस काय तांदूळ टाकलेला.
हा.